الله أكبر، الله أكبر، الله أكبر. मोडनिंब येथे रमजान ईद उत्साहात, नमाज केली अदा. मोडनिंब येथील मुस्लिम बांधवांनी आज रमजान ईद निमित्त नमाज अदा करत सुख, शांती आणि एकोपा कायम राहावा अशी अल्लाकडे मागणी केली. नमाज अदा झाल्यानंतर एकमेकांना आलिंगन देत शुभेच्छाही दिल्या. या नमाज प्रसंगी हिंदू बांधव देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोडनिंब येथील आदर्शनगर व रेल्वे लाईन नजीक असलेल्या ईदगाह मैदानावरती नमाज अदा करण्यात आली. आदर्शनगर येथे मौलाना मोहसिन तांबोळी यांनी तर रेल्वे लाईन्स येथे हाफिज नूर मोहम्मद मुलानी यांनी नमाज पठण केलं. या प्रसंगी हाजी रशीद तांबोळी, नूर मोहम्मद तांबोळी, मुन्ना तांबोळी, हाजी फिरोजभाई तांबोळी, समीर अत्तार, नासिर तांबोळी, रमजान तांबोळी, शौकत तांबोळी, राजू तांबोळी, झाकीर तांबोळी, कमालभाई शेख, मुबारकभाई शेख, रियाज तांबोळी, अख्तर तांबोळी, दगडूभाई शेख, शफीक मुलानी, अल्ताफ शेख, अकबर शेख, आयुब मुलानी सर, आरिफ शेख, समीर सय्यद, शौकत पठाण, आरिफ बागवान, शरीफ मुलानी, आमिर शेख, कलाम शेख, आसिफ शेख यांच्यासह मोडनिंब आणि आरण बावी आणि परिसरातून आलेले मुस्लिम बांधव उपस्थित होते. तर या प्रसंगी उपसरपंच अमित कोळी, माजी सरपंच चांगदेव वरवडे, कुरण गिड्डे, ग्रामपंचायत सदस्य बालाजी पाटील, राजेश निंबाळकर, मनसेचे प्रशांत गिड्डे, वेताळ परिवाराचे प्रकाश गिड्डे, चंद्रकांत गिड्डे, उदय जाधव, अनिल सावंत, किरण खडके, अनिल शिंदेसह हिंदू बांधव उपस्थित होते. या प्रसंगी राज्यस्तरीय शिक्षक रत्न गौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल आयुब इस्माईल मुलानी यांचा ट्रस्ट आणि मुस्लिम बांधवांकडून सत्कार करण्यात आला. यावेळी मोडनिंब, आरण बावी परिसरातील मुस्लिम बांधव उपस्थित होते. या नमाज प्रसंगी टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे एपीआय जोग यांच्यासह दहा पोलीस कर्मचारी यांनी बंदोबस्त ठेवला होता. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.